जी मराठी चर्चा ही होणारच केपी मगेनवर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द संस्थेच्या वतीनं सभासदांची दिवाळी अधिक गोड व्हावी म्हणून सभासदांना पंचवीस टक्के उच्चांकी लाभांश आणि कर्मचाऱ्यांना दोन महिन्यांचा पगार बोनस म्हणून देण्यात येत असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक व माजी आमदार केपी पी यांनी दिले यावेळी लाभांश व बोनस वितरण सोहळा पार पडला संस्थेबद्दल माहिती देताना मगेनवर म्हणाले की संस्था केवळ आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित नसून सामाजिक धार्मिक आणि शैक्षणिक कार्यातही सक्रिय आहे दरवर्षी विविध क्षेत्रातील मान्यवर व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून सामाजिक असं त्यांनी सांगितलं कर्ज वितरण झालंय चालू आर्थिक वर्षात संस्थेला आठ कोटी सत्त्याऐंशी लाख रुपयांचा नफा झालाय संस्थेच्या एकोणतीस संगणकीकृत शाखा कार्यरत असून कर्नाटकात सर्वाधिक लाभांश देणारी पहिली सहकारी संस्था ठरली संस्थेच्या यशाचं श्रेय संचालक मंडळाचे मार्गदर्शक कर्मचाऱ्यांची कार्यतत्परता आणि सभासदांचे सहकार्यांना जातं असं मगेनवार यांनी सांगितलं या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष सतीश मगेन्नवर उपाध्यक्ष सदाशिव मिरजे संचालक जिनाप्पा शेटबाळे अशोक चिमाई भीमू बोले सुरगौडा पाटील सुभाष मगेन्नवार आप्पासाहेब जमदाडे नेमिनाथ पट्टणकुडे संजय पाटील इलियास मुल्ला दत्तूबाने बेबीताई कोठीवाले सरिता मंगसुळे आदी मान्यवर उपस्थित होते मुख्य व्यवस्थापक प्रदीप मगेनवार यांनी स्वागत केलं तर उपव्यवस्थापक रावसाहेब कोठिवाले यांनी आभार सिमाराठी मांजरेहून तात्यासाहेब कामात